नमस्कार, स्वागत आहे तुमचे my recipes Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज मी बनवत आहे पिकलेल्या केळीपासून एक स्वादिष्ट अशी मिठाई. बऱ्याच वेळा घरामध्ये केळी खूप जास्त पिकते आणि ही पिकलेली केळी सहसा कुणीही खात नाही. अशा वेळी या पिकलेल्या केळीपासून ही पौष्टिक आणि झटपट होणारी स्वादिष्ट मिठाई एकदा नक्की बनवून पहा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण अगदी आवडीने खातील. ही मिठाई घरात उपलब्ध असणाऱ्या साहित्यामध्येच तयार होते. बनवायला अगदी साधी सोपी झटपट होणारी पौष्टिक अशी ही केळीची मिठाई कशी बनवायची, चला तर मग पाहूया. त्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली तर लाईक आणि शेअर करा. चला तर मग रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी 3 पिकलेली केळी घेतली आहे. आता या पिकलेल्या तिन्ही केळीची साल काढून घ्यावी. इथे मी या तिन्ही केळीची साल काढून घेतली आहे. आता चाकूच्या साहाय्याने या केळी आपण कट करून घ्यायच्या आहेत. पहा, अशा प्रकारे याचे अगदी बारीक काप करून घ्यावेत. आता तयार केलेले हे काप मिक्सरच्या भांड्यात घालावेत आणि मिक्सरमधून फिरवून घ्यावे. पहा, अशा प्रकारे या केळीची अगदी स्मूथ अशी पेस्ट तयार झालेली आहे. यामध्ये एकही गुठळी राहू देऊ नये अशा प्रकारे हे मिक्सरमधून व्यवस्थित फिरवून घ्यावे. तयार केलेली ही केळीची पेस्ट बाजूला ठेवून देऊया. आता एका गरम कढईमध्ये 2 चमचे तूप घालावे. तूप चांगले गरम झाले की यामध्ये 1 वाटी गव्हाचे पीठ घालावे. आता हे गव्हाचे पीठ तुपामध्ये अगदी मंद आचेवर साधारण 5 ते 6 मिनिटांपर्यंत चांगले भाजून घ्यावे. कलत्याने एकसारखे हलवत राहावे, जेणेकरून हे पीठ तळाला चिकटणार नाही किंवा करपणार नाही. यामध्ये सुरुवातीला काहीशा गुठळ्या दिसू लागतात, परंतु ज्यावेळी हे गव्हाचे पीठ व्यवस्थित भाजले जाईल आणि याला छान असा खमंगपणा येऊ लागला की यातील गुठळेही आपोआप नाहीशा होतात. कलत्याने एकसारखे हलवत राहावे आणि हलकेच दाबत यातील गुठळेही मोडून घ्याव्यात. लक्षात ठेवा की हे गव्हाचे पीठ तुपामध्ये अगदी मंद आचेवरच भाजायचे आहे, जेणेकरून या पिठाला खमंग असा स्वाद येईल. आता साधारण 3 ते 4 मिनिटांनंतर यामध्ये 2 चमचे बारीक रवा घालावा. हे गव्हाचे पीठ 40 ते 50% भाजलेले आहे आणि त्यानंतरच यामध्ये रवा घालायचा आहे. हा रवा देखील या गव्हाच्या पिठासोबत तुपामध्ये छान भाजून घ्यायचा आहे. तुम्ही येथे पाहू शकता या गव्हाच्या पिठामधील गुठळ्याही अगदी कमी झालेल्या आहेत. मंद आचेवर अशा प्रकारे भाजत कलत्याने एकसारखे हलवत याला छान असा खमंग वास येईपर्यंत भाजत राहायचे आहे. या पिठाला हलकासा सोनेरी रंग आला की आता यामध्ये तयार केलेली केळीची पेस्ट घालावी आणि कलत्याने व्यवस्थित हलवून ही केळीची पेस्ट या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करावी. आपल्याला यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही, त्यामुळे या केळीच्या पेस्टमध्येच हे गव्हाचे पीठ चांगले मिक्स करून घ्यावे.
पहा, अशा प्रकारे याला छान असा घट्टपणा येईपर्यंत आणि ही केळीची पेस्ट या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स होईल अशा प्रकारे कलत्याने व्यवस्थित हलवून घ्यायचे आहे. आता यामध्ये 1 वाटी साखर घालावी आणि सोबतच यामध्ये अर्धी वाटी दुधावरची साय घालावी आणि कलत्याने हे सर्व साहित्य चांगले एकजीव होईपर्यंत हलवत राहावे. साधारण 3 ते 4 मिनिटे मध्यम आचेवर अशा प्रकारे एकसारखे हलवले की हे चांगले एकजीव होते आणि या मिश्रणाला छान असा घट्टपणा येतो. लक्षात असू द्या की गव्हाचे पीठ चांगले खमंग आणि चांगला सोनेरी रंग येईपर्यंत भाजली की ही मिठाई अगदी स्वादिष्ट बनते. आता यामध्ये अर्धा चमचा व्हॅनिला इसेन्स घालावा. याऐवजी तुम्ही अर्धा चमचा वेलची पावडर देखील घालू शकता. इसेन्स घातल्यानंतर पुन्हा एकदा हे चांगले एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यावे. पहा, आता या मिश्रणाला चांगला दाटसरपणा, एकसंधपणा आणि घट्टपणा देखील आलेला आहे आणि हे मिश्रण कढईपासून सुटू लागलेले आहे. आता यामध्ये 1 चमचा तूप घालावे आणि पुन्हा एकदा हे चांगले मिक्स करून घ्यावे. अशा प्रकारे वरून तूप घातले की या मिठाईला छान अशी चमक येते. आता ही मिठाई कढईपासून चांगली सुटू लागलेली आहे आणि गव्हाचे पीठ देखील चांगले शिजलेले आहे. पहा, याला दाटसरपणा देखील अगदी परफेक्ट आलेला आहे. आता तूप लावलेल्या एका ताटामध्ये ही मिठाई काढून घ्यावी आणि कलत्याने दाबत ही या ताटामध्ये चांगली अशा प्रकारे पसरवून घ्यावी. याऐवजी तुम्ही हाताने किंवा एखाद्या वाटीला तूप लावून देखील ही एकसारखे करून घेऊ शकता. पहा, आता इथे मी कलत्याने व्यवस्थित पसरल्यानंतर एका वाटीला थोडेसे तूप लावून ही मिठाई एकसारखी या ताटामध्ये पसरून घेत आहे. आता वरून यावर थोडेसे ड्रायफ्रूट्सचे काप घालावेत सजावटीसाठी. पहा, आता हाताने हलकेच दाबावेत म्हणजे हे ड्रायफ्रूट्सचे काप या मिठाईला व्यवस्थित चिकटून राहतात. आता 1 ते 1.5 तासासाठी ही मिठाई सेट होण्यासाठी बाजूला ठेवून द्यावी. आता 1 ते 1.5 तास झालेला आहे आणि मिठाई छान अशी थंड झालेली आहे आणि सेट देखील झालेली आहे. एका चाकूच्या साहाय्याने याला हव्या त्या आकारात कापून घ्यावे. पहा, इथे मी अगदी चौकोनी आकारात याच्या वड्या करून घेत आहे. पहा, अगदी झटपट तयार होणारी पौष्टिक अशी केळीपासून बनवलेली स्वादिष्ट मिठाई तयार झाली आहे. पहा, दिसायलाही अगदी सुरेख आणि तितकीच खायलाही लाजवाब लागणारी केळीची मिठाई एकदा नक्की करून पहा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच खूप आवडेल. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.